नमस्कार मित्रमैत्रिणींनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. फेब्रुवारी 2026 हा महिना 5 राशींसाठी असणार आहे लकी. कसा लकी ठरणार आहे, कोणत्या आहेत त्या राशी, चला जाणून घेऊया. मंडळी, फेब्रुवारी महिन्यात जे ग्रहांचं गोचर होत आहे किंवा जे काही ग्रहमान आहे त्यामुळे लक्ष्मीनारायण राजयोग, बुधादित्य राजयोग, मंगलादित्य राजयोग असे काही खास राजयोग जुळून येत आहे, ज्याचा फायदा काही राशींना होऊ शकतो. आणि त्यामध्ये सगळ्यात पहिली रास आहे मेष रास. मेष राशीच्या लोकांसाठी फेब्रुवारी 2026 महिना अनेक दृष्टीने चांगला ठरू शकतो. हा महिना तुमच्यासाठी अत्यंत उत्तम म्हणावा लागेल, कारण तुमच्या उत्पन्नाचं नवीन साधन निर्माण होण्याची शक्यता आहे. उत्पन्नाचे नवीन मार्ग तुमच्यासमोर येण्याची शक्यता आहे. हा महिना तुमच्यासाठी आर्थिक दृष्टीने तर फायदेशीर ठरणारच आहे, पण जर तुम्ही शिक्षण क्षेत्रात असाल तर तुमची चांगली प्रगती होताना दिसून येईल. नोकरी करणाऱ्यांना हा काळ विशेष लाभ देऊन जाईल, कारण या महिन्यात तुम्हाला कामाच्या ठिकाणी भरपूर मान सन्मान मिळेल. तसेच नवीन नोकरीच्या संधी देखील मिळू शकतात. तुमच्या कामाची प्रशंसा केली जाईल. तुमच्या करिअरमध्ये तुम्हाला नवीन दिशा मिळेल. आर्थिक दृष्टिकोनातून मगाशी म्हटलं तसं हा महिना फायदेशीर आहेच. त्यामुळे नवीन गुंतवणूक किंवा व्यवसायातून होणारा नफा या सगळ्याचं तुम्हाला योग्य नियोजन करावं लागेल. तुमच्या मेहनतीचं फळ तुम्हाला मिळणार आहे. आता मेष राशीच्या अनेक लोकांची समस्या असेल की आमची होणारी कामं अडताय किंवा आम्हाला थोडं अवघड जात आहे हा काळ, कारण साडेसाती चालू आहे म्हणून काळ थोडा अवघड जातोय. साडेसातीचे काही उपाय केले तर साडेसातीचा हा काळ तुमच्यासाठी सुकर होऊ शकतो. आता वळूया पुढच्या राशीकडे, जी आहे मिथुन रास. मिथुन राशीसाठी सुद्धा फेब्रुवारी महिना साधारणपणे चांगला असणार आहे. मालमत्तेच्या बाबतीत तुमची काही प्रकरणं चालू असतील तर त्यात यश मिळू शकतं. तुम्हाला या महिन्यात वडील किंवा वडिलोपार्जित संपत्तीतून नफा होऊ शकतो. वडिलांकडून नफा होऊ शकतो किंवा वडिलोपार्जित संपत्तीतूनही लाभ मिळण्याची शक्यता आहे. त्याचबरोबर ज्यांच्यासाठी स्थळ बघितली जात आहे त्यांच्या विवाहाचे योग जुळून येण्याची शक्यता आहे. मिथुन राशीच्या लोकांसाठी फेब्रुवारी महिन्यात धार्मिक प्रवासाचे योग घेऊन येतोय. हा प्रवास तुमच्यासाठी फायदेशीर ठरणार आहे. त्याचबरोबर तुमची जी रखडलेली कामं आहेत ती थोडीशी पूर्णत्वाकडे जाताना या फेब्रुवारी महिन्यात दिसतील. आर्थिक स्थितीत सुधारणा होताना दिसेल. नवीन मालमत्ता खरेदी करण्याचा विचार होऊ शकतो आणि कौटुंबिक जीवनात सुद्धा आनंदाचं वातावरण असणार आहे. फेब्रुवारी महिन्यातल्या ग्रह गोचराचा लाभ होणारी आणखी एक रास म्हणजे तूळ रास. तूळ राशीसाठी फेब्रुवारी 2026 हा अनेक अर्थांनी खास म्हणावा लागेल. या महिन्यात तुम्ही एक महिन्यापेक्षा जास्त प्रवास करण्याची शक्यता आहे. मुलांकडून यशाची बातमी मिळू शकते. मुलांना यश मिळू शकतं. प्रेम जीवनात काही धाडसी निर्णय तुम्ही घेताना दिसाल. त्याचबरोबर जे विवाहित आहेत त्यांची संततीची अपेक्षा पूर्ण होण्याची शक्यता आहे. संततीचं सुख प्राप्त होण्याची शक्यता आहे. व्यापारी वर्गासाठी सुद्धा हा महिना फायदेशीर राहील. नफा तुम्हाला तुमच्या व्यवसायात दिसून येईल. तूळ राशीच्या ज्या लोकांचे राजकीय संपर्क आहेत त्यांना त्या संपर्कामधून लाभ होण्याची चिन्ह आहेत. तुमच्या मेहनतीला आणि प्रयत्नांना यश मिळेल. नवीन व्यवसाय सुरू करण्यासाठी किंवा व्यवसायाचा विस्तार करण्यासाठी हा काळ उत्तम म्हणावा लागेल. तुमच्या सामाजिक जीवनातही तुम्ही सक्रिय राहाल आणि तुमच्या संपर्कामुळे तुम्हाला खास करून फायदा होणार आहे. आता वळूया मकर राशीकडे. मकर राशीसाठी फेब्रुवारी 2026 चांगलं असणार आहे, कारण अनेक ग्रहांचा शुभ संयोग जुळून येतोय, तो तुम्हाला लाभ देणार आहे. कमाईच्या दृष्टीने हा महिना चांगला म्हणावा लागेल. पूर्वीपेक्षा कमाई निश्चितच जास्त असेल. घरात एखादं शुभ कार्य ठरू शकतं. वडिलोपार्जित संपत्तीतूनही तुम्हाला लाभ होऊ शकतो. त्याचबरोबर आर्थिक नियोजन जे तुमचं आहे ते यशस्वी होईल. भविष्यासाठी बचत कराल. कुटुंबासाठी वातावरण आनंदाचं आणि उत्साहाचं असेल. नवीन मालमत्ता खरेदी किंवा जुन्या मालमत्तेची विक्री या गोष्टी होऊ शकतात. तुमच्या बोलण्याचा आणि वागण्याचा एक वेगळाच प्रभाव पडणार आहे. एक वेगळीच छाप लोकांवर पडणार आहे. त्यामुळे लोक तुमच्याकडे आकर्षित होणार आहे. पुढची रास आहे कुंभरास. कुंभ राशीच्या लोकांसाठी हा महिना आर्थिक लाभ देणारा तर ठरणारच आहे, पण त्याचबरोबर सरकारी क्षेत्रात काम करणाऱ्या लोकांसाठी सुद्धा लाभाचे योग बनत आहेत. या महिन्यात तुम्हाला तांत्रिक ज्ञानाचा, तुमच्या क्षमतेचा नक्कीच फायदा होईल. कौटुंबिक जीवनाबद्दल बोलायचं झालं तर तुमच्यासाठी हा काळ सुखद म्हणावा लागेल. तुमच्या क्रूरनीती क्षमतेमुळे तुम्हाला लाभ होताना दिसणार आहे. बुद्धिचातुर्याचा वापर करून तुम्ही अनेक समस्यांवर मात कराल. खरं तर कुंभ राशीच्या लोकांसाठी गेल्या 2-2.5 वर्षांपासूनचा काळ थोडा जड गेला असा म्हणावा लागेल काही बाबतीत. पण फेब्रुवारी महिना मात्र तुम्हाला नवीन संधी घेऊन येणारा ठरणार आहे. भविष्याच्या योजना तुम्ही या महिन्यात आखू शकतात. कामात यश मिळेल आणि समाजात मान सन्मान मिळेल. कुंभ राशीच्या लोकांना साडेसाती सुरू आहे, त्यामुळे त्यांना देखील काही अडचणी, मानसिक त्रास हा होत असणार आहे. त्यासाठी साडेसातीचे उपाय तुम्ही नक्कीच करू शकता. धन्यवाद.